पुरोगामी महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे महर्षी महात्मा ज्योतिबा फुले, तसेच हिंदू धर्मरक्षक वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या विचारांना, तसेच आपली नांदेडची पवित्र धरती असलेले गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या विचारांना नमन करतो. व्यासपीठावरील उपस्थित महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष शंकरसिंगजी ठाकूर, संजीवजी गायकवाड, तसेच इथे उपस्थित असलेले मराठवाडा कार्याध्यक्षासह सर्व उपस्थित मित्रमंडळी, गणेश झाडे,
पत्रकार बांधव.
व पत्रकार बंधू भगिनींनो, आज नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी माझ्यावर जिम्मेदारी सोपवून शिकारे साहेबांनी, ठाकूर साहेबांसह संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी साहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरविण्याचा मी अहोरात्र प्रयत्न करील एवढा विश्वास देतो. तसेच संघटना निर्मिती ही पत्रकारांसाठी जी केले केलेली आहे, ही संघटना निर्मितीचा मा उद्देश नक्कीच पत्रकारांना एकजूट करून त्यांच्यावर होणारे त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कोणी हल्ले किंवा अत्याचार झाला ते करणे, निराकरण करण्याचा उद्देश असणारच, याबद्दल काही शंका नाही. तर सर्वात महत्त्वाचा विषय आहे की हल्ले किंवा समस्यांचे निराकरण पत्रकारांचे होईलच, त्याबद्दल काही दुमत नाही आणि तसा मी विश्वास देतो. पण त्याचप्रमाणे समाजातील दीनदलित, गोरगरीब तसेच गरजू, अन्याय अत्याचार पीडित लोकांच्या बाजू मांडून त्यांना कसा न्याय मिळवून द्या देता येईल यासाठी मी आणि माझी निर्माण होणारी कार्यकारिणी प्रयत्न करेल आणि त्यासाठी सर्वांचे सहकार्य ला लाभेल अशी मी पूर्ण अपेक्षा ठेवतो. आणि पुन्हा एकदा मला जिल्हाध्यक्षपदी निवड करून जो विश्वास टाकलेला आहे तो पूर्णपणे साथ ठेवेल एवढा विश्वास देतो.